मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे तुम्हा सर्वांचं Yavatmal Update मध्ये या ठिकाणी स्वागत करतो. यवतमाळ जिल्ह्यातील अखल सकल बंजारा बांधव या ठिकाणी स्थानिक यवतमाळ शहरातील महानायक वसंतराव नाईक चौकात या ठिकाणी जमलेले आहेत. ज्या नाईक साहेबांनी खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती केली होती एकोणीसशे सत्तर आणि बहात्तरच्या कालखंडामध्ये, त्याच नाईक चौकामध्ये या ठिकाणी सगळे बंजारा बांधव जमलेले आहेत आणि त्यांची मुख्य मागणी ही आहे, उठ बंजारा जागा हो, एसटी आरक्षणाचा धागा हो. ही महत्वाची मागणी घेऊन सर्व बंजारा बांधव या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कलेक्टर यवतमाळ यांना या ठिकाणी निवेदन सादर करणार आहेत. भाऊ, नेमकी काय रास्त मागणी या ठिकाणी आपली आहे आणि या ठिकाणी आपण जे आंदोलन ऑर्गनाईज केलेलं आहे, काय महत्वाची भूमिका आपली आहे?
आमची मागणी रास्ता आणि एकदम छोटीशी मागणी आहे. जे आ- आता एक पंधरा दिवसापूर्वी मराठा समाजांचा जो आंदोलन होता, त्या आंदोलन त्या आंदोलनामध्ये आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे मराठा समाजाला त्यांनी हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठ्यांना एक नवीन आरक्षण देण्याचा जे घोषणा केली आणि जे जी आर काढलं, त्या जी आर मध्येच आमच्या बंजारा समाजाला त्याच मा- हैदराबाद गॅजेटियर मध्ये बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये अ, सवलत दिलेली आहे. आणि हेच एस टी कॅटेगरीचं जे सवलत आहे, याच आधारे आम्ही हीच मागणी मागत आहोत.
साधारणतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये बंजारा बांधवांची एकूण लोकसंख्या किती आहे?
यवतमाळ जिल्ह्यामध्ये साधारण नाही म्हटलं तरी पाच लाखाच्या वर आहे.
पाच लाखाची. आणि विदर्भाचा एकंदर विचार करता किती लोकसंख्या विदर्भात बंजारा कम्युनिटीची आहे?
विदर्भ विदर्भामध्ये बारा लाख बारा लाख तेरा लाख बंजारा समाज आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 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 एक कोटी दीड कोटीच्या वर आहे,
सव्वा कोटी.
एक ते सव्वा कोटी साधारण.
एक ते सव्वा कोटी जवळपास.
लक्षात घ्या, हैदराबाद गॅझेटियर नुसार त्याला गृहीत पकडून बंजारा कम्युनिटीचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा, ही सर्व बंजारा बांधवांची या ठिकाणी मागणी आहे. आणि हे जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा सातत्यानं कॉन्स्टंटली यवतमाळ नव्हे, विदर्भ नव्हे तर महाराष्ट्रातील महत्वाच्या भागांमध्ये कायम सुरू करण्यात येईल, अशी सर्व समाज बांधवांची या ठिकाणी मागणी आहे. थांबतो प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.
बरं, आमचं एवढंच मत आहे की आमचा हा जो मा- ही जी मागणी आहे, या मागणीमध्ये आम्ही कोण्या समाजाला, कोणत्या लोकांना, आदिवासी बांधवांना आम्हाला धक्का द्यायचा नाही आहे किंवा त्यांच्याशी आम्हाला काही हे नाही आहे.
हा हा धक्का द्यायचा नाही.
त्यांचं त्यांना मिळावं, त्यांच्या ताटातलं त्यांना ठेवावं, आमचं जे आहे ते आमच्या हक्काचं आम्हाला मिळावं, याच्यासाठी आम्ही ही लढा लढी लढाई लढतो.
अगदी बरोबर. लक्षात घ्या, कुठल्याही समाजाचा विरोध न करता जो जिल्हा खऱ्या अर्थानं आदिवासींचा जिल्हा आहे, शेड्यूल ट्राईबचा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातील लोकांना कुठल्याही प्रकारे पदस्पर्श न करता आम्हाला आमच्या हक्काचं मिळावं, हीच बंजारा समाजाची मागणी आहे.
बस.
अधिक जास्त बोलत नाही, या ठिकाणी थांबतो. पंढरी पाटील.
बिलकुल. वसंतराव नाईक की.